ही मतदान करून आपली जबाबदारी आणि आपल्या वॉर्डातनं कुठला तरी एक नगरसेवक आपल्याला निवडून द्यायचा आहे, ह्याच्या पुरती आपली जबाबदारी नाही. येणाऱ्या पाच वर्षाकरता आपल्या प्रभागातून कुठल्या विचाराला आणि कुठल्या कार्यकर्त्याला संधी द्यायची आहे, कोण असा कार्यकर्ता आहे जो नगरसेवक होऊन आपल्या सुखदुःखामध्ये सहभागी होईल, आपल्या प्रभागाचे प्रश्न समजून घेऊन नगरपालिकेच्या माध्यमातून तो नगरसेवक आपल्यासाठी तो प्रश्न सोडवेल, अशा एका चांगल्या उमेदवाराला आपल्या मतदान करायचं आहे. माझ्या आधीच्या सर्व वक्त्यांनी ही निवडणूक कशा पद्धतीने होते आपल्याला सांगितलं. आता ही तिरंगी लढत आहे. एकीकडं सत्ताधारी पक्ष असेल, आता त्यांची काय पार्श्वभूमी आहे, त्यांचे नेते कोण आहेत हे तुम्हाला सर्व चांगलं माहिती आहे. दुसरा एक पक्ष आहे जो सत्ताधारी पक्षाचा बी टीम आहे, बी ए का सी ए का डी ए मलाच माहित नाही, ते त्यांना कसं मोजतात ते त्यांना कदाचित माहीत असेल. आणि म्हणून या ठिकाणी जाणीवपूर्वक काँग्रेस पक्षामध्ये ताकद एकत्रित येऊ नये ह्याच्यासाठी सुरुवातीपासून, नाना माझं स्पष्ट मत आहे, सुरुवातीपासूनच हे कट कारस्थान कुठेतरी मुरलेलं होतं, पेरलेलं होतं, जेणेकरून या ठिकाणी काँग्रेस पक्षाला त्यांना कुठेतरी वाटत होतं की अशी तिरंगी लढत झाली तर या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाची ताकद कुठेतरी कमकुवत होईल. उलट झालंय की ही जी काही गद्दार होती, जी काँग्रेस पक्षाला आत बसून जी थोडं त्रास देत होती, सगळी आता बाहेर गेली आणि सच्चे काँग्रेसवाले आज या ठिकाणी तुमच्या समोर ही निवडणूक लढतायत. सच्चे काँग्रेस पक्षाचे रसापाचे कार्यकर्ते, ज्यांना जत तालुक्यातल्या जत शहरातल्या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न हे समजतात, त्याची जाणीव आहे, त्याचा तळमळ आहे, असे कार्यकर्ते आज काँग्रेस पक्षाच्या या उमेदवारीच्या पॅनलमधनं ही निवडणूक लढ लढत आहे. जत शहर हे आता छोटं शहर राहिलं नाही, हे एक मोठं शहर झालंय. पन्नास साठ हजार लोकसंख्येपर्यंत पोहोचलेलं आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये ही जत शहराची लोकसंख्या कदाचित सत्तर ऐंशी हजार लोकसंख्या होईल. आणि जत शहर आपलं जर विकसित होत असेल तर ते विकास करण्याकरता चांगली विचाराची माणसं ही नगरपालिकेमध्ये जाणं आणि ग जत शहराचा विकास हा त्यांच्या हातून घडून आणणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आज आदरणीय विक्रमदादांच्या नेतृत्वाखाली आज जतचं हे पॅनल तयार झालं. या ठिकाणी जमदाडे साहेब असतील, सुजय नानांसारखे या ठिकाणी स्वर्गीय अशोकराव शिंदे साहेबांच्या चिरंजीव म्हणून आज ते या जत शहरामध्ये अनेक वर्षांपासून काम करतायत.
मार्केट कमिटीचे सभापती म्हणून त्यांच्याकडे आम्ही काँग्रेस पक्षाच्या जिल्ह्यातील नेत्यांनी, मी विशालरावजी असतील, आम्ही ही जबाबदारी विक्रमदादा असतील त्यांच्यावर सुपूर्द केली आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने गेले काही वर्षांपासून त्यांनी मार्केट कमिटी चालवली. आणि आज त्याच पद्धतीने जत नगरपालिकेमध्ये विक्रमदादांच्या मार्गदर्शनाखाली आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मला खात्री आहे की सांगली जिल्ह्यातील सर्वात चांगली नगरपालिका ही करण्याकरता सुजय नाना शिंदे आणि आमचे सर्व नगरसेवक अत्यंत तळमळीने काम करतील. आणि म्हणून आपल्या सर्वांना मला विनंती करायची, काँग्रेस पक्ष हा छत्रपती शिवरायांचा, फुले शाहू आंबेडकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा हा पक्ष आहे. आणि या पक्षाच्या विचारातून हे पक्ष नुसतं विचार आम्ही नुसतं बोलत नाही, तर पक्षाचे हे जे काही हे विचार आहेत या राष्ट्रपुरुषांचे, हे विचार प्रत्यक्षपणे जीवनामध्ये कृतीमध्ये आणण्याचं काम हे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते करत असतात. मला कल्पना आहे जत तालुक्यामध्ये आणि जत शहरामध्ये नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवरच काय काय राजकारण चालू आहे. मी त्याच्यावर फार काही बोलणार नाही, माझ्या आधीच्या सर्व वक्त्यांनी सांगितलेलं आहे. आणि कोण आज तुम्हाला सत्ताधारी पक्षाचा कोण आमदार किंवा कोण इतर येऊन सांगत असेल की तुम्ही आम्हाला साथ द्या, आमच्या पाठीशी उभे राहा, आम्ही जत चाले शहराचा विकास करू. अहो, जत शहराचा विकास करण्याकरता या ठिकाणी काही सत्ताधारी पक्षाचे काही पैसे लागत नाही, तर जत तालुकाच्या शहराचा विकास करण्याकरता मनामध्ये जिद्द लागते आणि ती जिद्द आज तुमच्या आशीर्वादाने या काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांकडे या पॅनलमध्ये, हे मला आपल्या सर्वांना मनापासून सांगायचं. आपल्याला चांगला विचार या ठिकाणी आणायचा. जे सत्ताधारी होते, ज्यांनी ज्यांनी काय काय केलं हे सगळं माझ्या आधीचं तुम्हाला सांगतो. आता विजन प्लॅन या सगळ्या मंडळींचा केलेला आहे. पण जतचं शहर हे पुढच्या दहा पंधरा वर्षाकरता किती सुंदर असावं, किती चांगलं असावं, इथे रस्ते असावे, इथं स्वच्छ चांगल्या या ठिकाणी बंदिस्त गटारी असाव्या, इथं स्ट्रीट लाईट झाले पाहिजेत, सुविधा झाल्या पाहिजे, क्रीडा क्रीडांगण झालं पाहिजे. या सगळ्या गोष्टीचं एक विजन प्लॅन आज आमच्या या सगळ्या तरुण नगरसेवकांनी आणि उमेदवारांनी केलेलं आहे. आणि म्हणून आमच्या रासप कार्यकर्त्यांना मी सांगतो, तुम्ही आमच्या पाठीशी कायमचे राहा, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतो. आणि आज जी चळवळ तुम्ही गेल्या काही वर्षांपासून केली, जी लढाई तुम्ही लोकांसाठी लढत होता, येणाऱ्या काळात जत शहर एवढं आपण चांगलं करू की लढाई आपल्याला करण्याची आवश्यकता आहे पडणार नाही. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना विचारतो, विनंती करतो, येणाऱ्या दोन तारखेला हाताच्या पंजासमोरचं बटन दाबून आपण या काँग्रेस पक्षाच्या आणि नगराध्यक्षपदाच्या आमच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्या, एवढी नम्र विनंती करतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.